नमस्कार सगळ्यांना, रेखाच रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बनवणार आहे शेंगदाण्याची चटणी. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. अर्धा किलो शेंगदाणे, पाव चमचा साखर, अर्धा चमचा तीळ, एक चमचा जो आहे लाल मिरची पावडर, लसूण, इथे जे आहे तीन जे आहे बेडगी मिरची घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, मिरची पावडर एक चमच आणि कढीपत्ता घेतलेला आहे, पाव चमचा जिरे घेतलेले आहे. सर्वप्रथम आपण जे आहे हे शेंगदाणे जे आहे कमी गॅसवरती भाजून घेऊया. शेंगदाणे जे आहे जास्त काळपट करायचे नाहीत आपल्याला. पाच ते सात मिनिटं आपण कमी गॅसवरती याला चांगले भाजून घेऊया. तर हे शेंगदाणे आपले जे आहे ते चांगले भाजलेले आहेत, बघू शकता. आता आपण जे आहे याला एका ताटामध्ये काढून घेऊया. आता हे शेंगदाणे जे आहेत आपण थंड करायला ठेवून देऊ. इथे मी जे आहे कढई घेतलेली आहे, त्या कढईमध्ये जे आहे पोह्याचा एक चमच जो आहे तेल घातलेला आहे. त्याच्यामध्ये आपण जे आहे जिरे ऍड करणार आहोत. ही जिरे चांगली भाजायची आणि आता याच्यामध्ये लसूण ऍड केलेला आहे. हा आता आपला जो आहे तो लसूण चांगला भाजून घ्यायचा याच्यामध्ये. मागची भिंती होती. आता याच्यामध्ये आपण जे आहे कढीपत्ता घातलेला आहे. आपला लसूण जो आहे तो छान भाजलेला आहे. याच्यामध्ये आपण जे आहे बेडगी मिरची जी आहे ते ऍड करू. ही जी बेडगी मिरची आहे आणि कलर जो आहे खूप छान येतो. हिला आपण चांगलं भाजून घेऊया. आता जे आहे आपण गॅस जे आहे बंद करून घेऊ. आता जे आहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे काढून घेऊया.
या शेंगदाण्यामध्ये आपण जे आहे चवीनुसार मीठ घालूया. इथे जे आहे लाल मिरची पावडर, ही कलरसाठी आहे. त्याच्यानंतर ही मिरची पावडर, ही तिखटवाली आहे. साखर, तीळ आणि आपण जो भाजून मसाला तयार केला होता तो आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता आपण जे आहे हे मिक्सरवरती चांगलं जे आहे बारीक दळून घेऊ. तर ही झाली आपली जे आहे परफेक्ट अशी चटणी तयार. बघू शकता किती सुरेख कलर आलेला आहे. आता आपण ह्याला जे आहे एका बरणीमध्ये काढून घेऊया. तर ही झाली आपली शेंगदाण्याची चटणी तयार. आपल्याला आजची माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनल माझा सबस्क्राईब करा प्लीज. आणि शेजारची जी बेल आयकॉन आहे ती पण नक्की प्रेस करा प्लीज.